हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अळूवडी. तर ही आमच्या घराच्या समोरची अळूवडीची पानं आहेत, खूप सारी पानं झाली होती. तर आज आपण अळूवडी बनवणार आहोत आणि ती आपण सर्व आता काढून घेणार आहोत सुरीच्या मदतीने. आणि ही पानं कापताना थोडं जपून कापावीत, कारण ती पानं आहेत ना ती लवकर फाटली जातात. तर आता ही सर्व आपण पानं आहेत ती काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली पानं आहेत ती काढून झालेली आहेत. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ही पानं आहेत ती मी स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरडी करून घेतलेली आहेत, साफ पुसून घेतलेली आहेत. आणि ही दहा पानं आहेत. ह्या पानाच्या ज्या मागच्या शिरा आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने काढायच्या आहेत त्या. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने ह्या शिरा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. मी व्हिडिओ जरा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला पानाच्या शिरा आहेत त्या काढून झालेल्या आहेत. आता मी सर्व पानांच्या शिरा आहेत त्या अशाच पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत आणि एकदम हलक्या हाताने ह्या काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर पान फाटण्याची शक्यता असते. तर आता आपण हा पान कसं कापायचं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकावर एक असं पान आहे ते घालून घ्यायचं आहे. इथे मी सहा पानं आहेत ना ती एकावर एक घालून घेतलेली आहेत. बघू शकता आपली पानं आहेत ती आता सर्व घालून झालेली आहेत. आणि आता आपण फोल्ड मारून घेऊयात. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही अळूवडी केलीत ना तर तुमचा वेळ देखील वाचेल. तर इथे बघू शकता आपलं फोल्ड करून झालेलं आहे. आता आपण सुरीने बारीक असं चिरून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहे. जर तुम्ही एक एक पान घेऊन जर अशा पद्धतीने कापून घेतला तर तुम्हाला खूप वेळ देखील लागेल. जर अशा पद्धतीने तुम्ही खूप सारी पानं घेतलीत ना तर तुमची अळूवडीची पानं आहेत ती लवकर कापून होतील. म्हणून मी जशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे तशा पद्धतीने केला तर तुमची अळूवडी खूप लवकरात लवकर होईल. तर बघू शकता इथे आपले कापून झालेले आहे. आता बाकीची पानं देखील मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. तर आता आपण चिंच भिजवून घेणार आहोत. तर इथे मी चिंच घेतलेली आहे, आंबट चिंच घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेऊयात आणि ह्याला झाकण लावून पाच मिनिटं साईडला ठेवूयात.
तर इथे मी सर्व अळूवडीची पानं आहेत ती कापून घेतलेली आहेत. आता आपण त्यामध्ये बेसन घालून घेऊयात. इथे मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपलं बेसन देखील घालून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण मसाला घालून घेऊयात. इथे मी दीड चम्मच लाल तिखट मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच धना पावडर घेतलेली आहे आणि एक चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. आता आपण एक चम्मच तीळ घेणार आहोत. त्यानंतर इथे मी अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. हातावरती चोळून घ्यायचा आहे ओवा. त्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि इथे मी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तीन चम्मच मी इथे पेस्ट घेतलेली आहे. ही जर पेस्ट घालून केलीत ना तुमची अळूवडी खूप छान चविष्ट होईल. त्यानंतर इथे मी चिंचेचं पाणी आहे तो घेतलेला आहे. नॉर्मल पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. फक्त चिंचेच्या पाण्यामध्येच आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता इथे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे शेप करून घेऊयात. ह्याचे मी लांबट असे शेप करून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने हातावरती घेऊन आपण शेप देणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपण शेप करून घेतलेला आहे. इथे मी चाळणवरती दोन शेप तयार करून घेतलेले आहेत आणि चाळणला तेल लावून घेतलेले आहे. त्यानंतर त्यावरती ठेवलेलं आहे आणि बाकीचं मी नंतर करणार आहे. तर इथे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये अर्धा लिंबू कापून टाकलेला आहे, जेणेकरून आपली कढई आहे ती खराब होणार नाही. आणि त्यावरती आता आपण चाळण देखील ठेवलेली आहे आणि आता आपण वरून झाकण लावून घेऊयात. अळूवडी आहे ती आपण फक्त दहा मिनिटं वाफवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात आणि आता आपण सुरीच्या मदतीने चेक करूयात की अळूवडी शिजलेली आहे की नाही. तर इथे बघू शकता सुरी आहे ती आपली क्लीन निघालेली आहे, म्हणजे अळूवडी आपली चांगली अशी शिजली गेलेली आहे. आता आपण हे थंड करून घेऊयात. तर इथे बघू शकता अळूवडी आहे ती मी थंड करून घेतलेली आहे. त्यानंतरच आपल्याला कापून घ्यायची आहे, त्याने आपली अळूवडी आहे ती मस्त कापली जाते. तर इथे आता मी अळूवडी कापून घेणार आहे. बघू शकता मी ह्या शेपमध्ये अळूवडी आता कापून घेणार आहे आणि हा आपल्याला थिकनेस ठेवायचा आहे अळूवडीचा.
तर इथे बघू शकता आपली अळूवडी आहे ती कापून झालेली आहे आणि मी एवढीच अळूवडी आहे ती कापून घेतलेली आहे. बाकीची आहे ती मी स्टोअर करून ठेवणार आहे. सात दिवस छान अशी अळूवडी आपली स्टोअर राहते. तर आता मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक अळूवडी आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. जेवढ्या कढईमध्ये अळूवडी राहतील तेवढ्या आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत आणि गॅस आहे ती आपण मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे. तर इथे आता आपल्या अळूवड्या आहेत त्या सर्व घालून झालेल्या आहेत. आता आपण दोन मिनिटं एक साईडने तळून घेऊयात. तर इथे बघू शकता दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण पलटी करून घेऊयात. तर आता आपण दुसऱ्या साईडने दोन मिनिटं तेलामध्ये तळून घेऊयात. तर इथे बघू शकता दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपली अळूवडी आहे ती मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तर आता आपण तेलामधून काढून घेऊयात आणि टिश्यू पेपरवरती आपण अळूवडी आहे ती काढून घेणार आहे. म्हणजे थोडं देखील तेल असेल तो सर्व टिश्यू पेपरवरती ऑब्झर्व होईल. तर अशाच पद्धतीने आता आपण बाकीच्या ज्या अळूवडी आहे ती तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर कशी वाटली ही माझी आजची तुम्हाला रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारांमध्ये देखील नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.